अगं सानिका, मी आलोय. ही देवाची फुलं ठेवली आहेत बघ टेबलावर. नानांनी फुलं ठेवली आणि ते बाल्कनीत येऊन आरामखुर्चीवर बसले. ही त्यांची नेहमीची आवडती जागा होती. रोज सकाळी फिरून आल्यावर इथे बसून ते गरम गरम चहा पीत असत. सोबतीला रेडिओ असायचाच. आजही सानिकाने आणून ठेवलेला कप हातात घेत त्यांनी विचारले, आकाश कुठे दिसत नाही, अजून झोपलेला आहे का? नाही नाना, पहाटेच्या गाडीने पुण्याला गेलेत ते. काहीतरी काम होतं, सानिका म्हणाली. हो हो, तसं काल म्हणाला होता तो मला, लक्षातच नाही राहिलं माझ्या, नाना म्हणाले. यावर सानिका काहीच न बोलता आत निघून गेली. महिनाभरापूर्वीच तर लग्न होऊन आली सानिका या घरात. अजून रुळली नव्हती. नानांशी तर फार मोजकं बोलायची. तसं पाहिलं तर आकाश कामावर गेला की ही दोघं असायची घरात. राधाताई म्हणजे आकाशची आई जाऊन 4 वर्ष झाली होती. कसल्याशा आजाराचं निमित्त झालं आणि सगळा खेळच संपला. तेव्हापासून नाना एकदम एकटे पडले होते. आकाशचे लग्न ठरले तेव्हा अगदी उत्साहाने त्यांनी सगळ्या कार्यात भाग घेतला. सखी त्यांची मोठी मुलगी मुलांना घेऊन महिनाभर आधी आली होती. सगळं घर कसं अगदी भरून गेलं होतं. पाहुणे परत गेले आणि घरात उरले हे तिघेच. नानांना खूप वाटायचं सानिकाशी गप्पा माराव्या, वेगवेगळ्या विषयांवरची आपली मतं तिच्याबरोबर शेअर करावी, तिच्या आवडीनिवडी जाणून घ्याव्या. पण ती जास्त बोलायचीच नाही. जेवण उरकले की आपल्या खोलीत दरवाजा लावून बसायची. ते संध्याकाळी आकाश आला की बाहेर यायची. मग तिघे एकत्र चहा घ्यायचे आणि मग ती दोघे फिरायला जायचे. नाना रात्री जेवत नसत. नुसतं कपभर दूध पिऊन ते झोपूनही जात. ते दोघे कधी परत येत आणि जेवत त्यांना त्याचा पत्ताही लागत नसे. नवीनच आहे अजून पोरं, जरा भीड चेपली की बोलेल हळूहळू, नाना स्वतःची समजूत घालून घेत. बरं का गं सानिका, जेवायला काहीतरी साधंच कर हो, उगाच खूप काही करत बसू नकोस, त्यांनी आत हाक मारून सांगितले. तेवढ्यात फोनची रिंग वाजली. नानांनी फोन उचलला तर संजना, सानिकाची मैत्रीण बोलत होती. अगं सानिका, संजनाचा फोन आहे बघ. हो हो, आले हं. हाय, कशी आहेस? सानिका बोलली. मस्त, तू बोल, समोरून संजनाचा आवाज आला. मी मजेत. आणि नवरा? संजनाने विचारले. अगं तो गेला आहे पुण्याला, सानिकाने सांगितले. वाह, छानच. मग काय आज जरा बाहेर पडायला जमेल का? संजनाने विचारले. हो जमेल की, कधी भेटूया? आज संध्याकाळी, संजना म्हणाली. कुठे? हॉटेलमध्ये. अगं पण तुझ्या सासरेबुवांचं काय? त्यांना विचार बाई आधी, नाहीतर लगेच लावतील फोन पुण्याला चुगली करायला, संजना गमतीने म्हणाली. नाही गं, तसे नाहीत ते, खूप प्रेमळ आहेत, सानिका म्हणाली. हो गं, पण ते लेकासमोर. लेकाची पाठ फिरली की दाखवतात आपला खरा रंग, संजना म्हणाली. त्यावर सानिका गप गं म्हणाली. का गं, जवळच आहेत की काय?
संजनाने खोडसटपणे विचारले. नाही, मी फोनवर असले की ते बाल्कनीत उभे राहतात जाऊन. तू ना उगाचच. हो, आता तुला पटणार नाही. पटेल हळूहळू. फोन ठेवून सानिका नानांना म्हणाली, संध्याकाळी जरा मैत्रिणीकडे जायचं होतं, जाऊ का? लवकर येईल परत. अगं जा की, विचारतेस काय? आणि हे बघ, आरामात ये परत, काळजी करू नकोस. नाना म्हणाले. संध्याकाळी 5 वाजता सानिका बाहेर पडली. लग्नानंतर पहिल्यांदाच ती आपल्या मैत्रिणींना निवांत भेटत होती. किती काही सांगायचे होते. घर कसे आहे, सिमल्याची ट्रिप कशी झाली, काय काय खरेदी केली आणि मुख्य म्हणजे तिकडची स्वारी कशी आहे. चेष्टामस्करी, गप्पा मारता मारता 7 कधी वाजले तिला कळलेच नाही. घड्याळ पाहिले तेव्हा ती गडबडून उठलीच. अय्या, किती उशीर झाला. चला गं, निघते मी आता. सानिका घाईने उठत म्हणाली. अगं हो, 7च तर वाजलेत. अरे हो, बरोबर, सासरेबुवांनी बजावले असेल ना 7च्या आत घरात, दुसरी मैत्रीण म्हणाली. त्यावर सगळ्या जणी हसू लागल्या. सानिका, नवरा आला की त्याला म्हणावं काही दिवस बहिणींकडे पाठव तुझ्या वडिलांना. थोडी तरी प्रायव्हसी नको का तुम्हा दोघांना? संजना म्हणाली. कसंबसं हसत सानिकाने सगळ्यांना बाय केले आणि ती निघाली. बसमध्येही तिच्या डोक्यात संजनाचे बोलणे चालूच होते. खरंच काही दिवस जरा निश्चिंत जातील आपले नाना ताईकडे गेले तर. नाहीतर दिवसभर टेन्शनच असते. फार कडक आहेत म्हणे. भीती वाटत राहते सतत, आपले काही चुकणार तर नाही ना? काही बोलायला जायची पण भीती वाटत राहते. सानिका घरी पोहोचली तेव्हा 8 वाजून गेले होते. नाना अजून जागेच आहेत वाटतं. आता रागवलेत की काय? तिने विचार केला. माफ करा नाना, खूप उशीर झाला. अगं असू दे, खूप दिवसांनी भेटलात ना, होणारच असं. बरं, आकाशचा फोन आला होता. उद्या सकाळी परत करणार आहे कॉल. तुझं जेवणाचं काय? मी तर दूध घेतलं नुकतंच. नाही, मलाही फारशी भूक नाही. झोपेनच आता. गुड नाईट म्हणत सानिका आपल्या खोलीत निघून गेली. सकाळी नेहमीप्रमाणे नाना फिरून परतले तरी सानिका उठली नव्हती. नानांनी चहा करून घेतला आणि रेडिओ सुरू केला. बाल्कनीत येऊन बसतात तोवर सानिका आली. नाना, आलात तुम्ही? चहा ठेवते हं. अगं मी केलाय चहा, तुझाही ठेवलाय थर्मासमध्ये घालून. हो. सानिकाला फारच अवघडल्यासारखं झालं. का असं करतात हे? 10 मिनटं थांबले असते तर काय बिघडलं असतं? डोकं जड झालं म्हणून पडून राहिले तर लगेच. तिच्या विचारांची लिंक फोनच्या आवाजाने तुटली. आकाश बोलतोय. काल कुठे गेली होतीस तू? फोन केला होता मी. अरे संजना आणि निशा सगळ्या जमलो होतो हॉटेलमध्ये. बरं, कशी आहेस? आवाज का असा येतोय तुझा? काही झालं का? मला जरा बरं वाटत नाही आहे रे, जरा कणकण आहे. तू कधी येतो आहेस? अजून 3-4 दिवस लागतील मला.
असं रे काय, लवकर ये ना, मला खरंच बरं नाही वाटत आहे. अशा वेळी कोणीतरी आपला माणूस नको का जवळ? अगं नाना नाहीत का आपले? ओठांवर आलेले शब्द आकाशने परत फिरवले, उगाच वाद नको म्हणून. बरं बघतो मी कसं जमतंय ते. तू मात्र डॉक्टरकडे जाऊन ये, काहीतरी औषधं घे. ठेवतो मी आता. फोन ठेवून सानिका तशीच बसून राहिली. काहीच करावेसे वाटत नव्हते आज, पण जेवण तर बनवावेच लागणार होते, त्यातून सुटका नव्हती. संध्याकाळचे 5 वाजले तरी सानिका अजून उठली नव्हती. नानांनी चहा बनवला आणि हाक मारली, सानिका. का गं, काय होतंय? बरं नाही का तुला? नाना बाहेरूनच म्हणाले. सुनेच्या खोलीत असं जाणं त्यांना प्रशस्त वाटत नव्हतं. हो, किंचित ताप आहे. मग मात्र नाना आत गेले. तिच्या कपाळाला हात लावून बघितला. अरे बापरे, अगं केवढी तापली आहेस. बरं नव्हतं तर सांगायचं नाही का आधीच? थांब, डॉक्टर साठेंना बोलावतो मी. सानिका काही बोलण्याच्या स्थितीतच नव्हती. अंग खूप दुखत होतं आणि डोळेही उघडत नव्हते. ती गप्प पडून राहिली. सानिका, उठतेस का बेटा? थोडंसं जेवून घे. सानिकाने डोळे उघडले तर नाना ताट घेऊन समोर उभे होते. ती उठून बसली. आता मगापेक्षा तिला जरा बरे वाटत होते. हे घे, पेज केलंय गरम गरम आणि थोडं लिंबाचं लोणचं. सानिका बघतच राहिली नानांकडे. अगं घे, नाहीतर गार होऊन जाईल पेज. माझ्या आईकडून शिकलो होतो पेज बनवायची. राधेने कधी संधीच दिली नाही बनवायची. आकाशची आजोळ गावातच असल्याने माहेरी गेली तरी एका दिवसातच परत यायची. एवढ्या वर्षात एकदाच आजारी पडली, तेव्हाही काही सेवा करू दिली नाही. देवाकडेच निघून गेली काही करण्याआधीच. बायकोच्या आठवणीने डोळे भरून आले होते नानांचे. ही एक पेज सोडली तर काही येत नाही मला दुसरं. राधा गेल्यावर विमलाबाई स्वयंपाक करून जायच्या. तुमच्या लग्नानंतर तूच सांभाळलंस सगळं. सानिका खाली मान घालून पेज खात होती. लोणच्याने जरा चव आली जिभेला. साईड टेबलवर एका बाउलमध्ये कापडी पट्ट्या ठेवल्या होत्या पाण्यात. म्हणजे नाना? डॉक्टर साठे येऊन गेले. एक इंजेक्शन दिले त्यांनी. गार पाण्याच्या पट्ट्या ठेवा म्हणाले. दीडेक तासात उतरला ताप तुझा त्याने. आता जरा पड. मी आकाशला फोन करून सांगितलंय लवकर यायला. सानिका न बोलता गप्प पडून राहिली. कधी डोळा लागला कळलेच नाही तिला. सकाळी तिला जाग आली तेव्हा 9 वाजून गेले होते. तिला बरीच हुशारी आली होती. उठून बाहेर आली तर नाना पेपर वाचत बसले होते. उठलीस? कसं वाटतंय आता? चहा करू का थोडा? आणि हो, तू काही करत बसू नकोस. विमलाबाई येतील 11 वाजता. त्याच बनवतील जेवण वगैरे. तू विश्रांती घे. तेवढ्यात फोनची रिंग वाजली. सानिकानेच फोन घेतला. आकाश बोलतोय. कशी आहेस आता? मी आज रात्री निघण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याच्या आवाजात काळजी जाणवत होती. नाहीतर तू आईकडे जातेस का तुझ्या? आकाश म्हणाला. नको रे, आता बरी आहे मी. तू पण यायची घाई करू नकोस. आपले नाना आहेत की माझ्याबरोबर.
सानिका पुढे बोलूच शकली नाही. परवा आपण काय काय विचार केला नानांबद्दल आणि त्यांनी किती केले आपले काल, अगदी बापाच्या मायेने. खरंच नाना वडिलांसारखे नाहीत तर वडीलच आहेत आपले. ती पटकन म्हणाली, नाना, मीच करते चहा. आणि दोघेही बाल्कनीत एकत्र चहा घेत गप्पा मारत बसले. सानिकाच्या मनातली नानाबद्दलची अळी आता दूर झाली होती. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.